आज माझा बड्डे होता म्हणून आम्ही बड्डेच्या दिवशी गाडी आणायचा प्लॅन केला. मिस्टर पण म्हटले सगळेजण आम्ही की बड्डेच्या दिवशी आणूया, काहीतरी इव्हेंट असतं ना, मग त्या दिवशी आणायचं म्हटलं की जरा जरा असं वेगळं काहीतरी वाटतं आणि छान वाटतं. आणि आपल्याला पण कसं वाटतं की आपल्याला काहीतरी बघा कोण गिफ्ट दिले बाबा म्हणून पण आपण खुश असतो. खरंच बड्डेच्या दिवशी मला हे गिफ्ट मिळालं म्हणून मी खूप खुश होते. आज लवकर उठले आणि सकाळी सकाळी अंगणामध्ये भरपूर झाड आहेत, त्याला अशा पद्धतीने थोडं पाणी देऊन घेतलं. म्हणजे काय होतंय, पाणी रेग्युलरच लागतं इथे, खडकाळ जमीन आहे. आणि आज थोडा स्पेशल दिवस होता, आम्हाला बाहेर जायचं होतं. आज आपण गाडी आणणार आहोत. नंतर पाणी झाल्याच्यानंतर मी लगेच फटाफट स्वयंपाक करून घेतला. एक ते दोन भाज्या बनवले आणि थोड्या पोळ्या पण बनवल्या. लवकर जायचं म्हणलं का स-, सगळे कामं लवकर लवकर आवरावं लागतात आणि बाहेर जायचं म्हटलं की सगळं स्वयंपाक करूनच बाहेर जावं लागतं. म्हणून मी ते सगळा स्वयंपाक बनवून घेतला आणि त्यानंतर मी रेडी झालेले. हाय हॅलो सगळ्यांना माझा नमस्कार. अशा पद्धतीने मी रेडी झालेले. आता आपण जाणार आहोत गाडी आणण्यासाठी. बघा तयार झाले, चला आता निघूयात. झाले, चला तर मग माझा ब्लॉग तुम्ही असा कंटिन्यू करत राहा. आता निघाले सगळेजण, आम्ही रेडी झालोय. आता इथून आम्हाला जायलाच एक ते दीड तास लागतो. बघा सगळेजण निघाले. जायला वेळ लागतोच, कितीही लवकर निघा तुम्ही पोहोचेपर्यंत आणि तिथून आपल्याला गाडी घेऊन येईपर्यंत भरपूर वेळ जाणारच आहे. आता बघा इथे पोहोचलो आहे आपण. इथे सोलापूरमध्ये चव्हाण मोटर्स आहे, तिथून गाडी बुक केलेली होती. दाखवतेच तुम्हाला मी नाव पण. आता थोडंसं काय प्रोसिजर असते गाडी घेण्याची, सही वगैरे करायची कागदावर, ती करून घेतली. आणि त्यानंतर तिथलचे जे लोक आहेत ते आपण आता गाडीला हार लावून देता येतं. हा हार त्यांनीच आणलाय बरं का, त्यांच्याकडून असतो. तर ते सुरुवातीलाच इथे लावून ठेवत आहेत हार वगैरे. त्यानंतर आपण इथे पूजा करणार आहे. बघा अशा पद्धतीने हार लावायला सुद्धा थोडासा वेळ लागतोच, त्यांची काय प्रोसिजर असते ते आपल्याला करून देतात. बघा इथं गाडी मस्त दिसते. आपण पण आणलेला वरचा हार आहे तो आणि त्यांच्याकडून जे होता ना तो खालचा छोटा आहे. त्यानंतर आम्ही काय केले, थोडेसे फोटो आणि व्हिडिओ पण इथे काढलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे काय, माझी बहीण आहे लहान बहीण, ती येणार होती. आता तिला ऑफिस करून थोडासा वेळ लागतो म्हणून अजून आम्ही थोडा वेळ थांबलो होतो. परंतु किती वेळ थांबायचं म्हटलं म्हणून आम्ही थोडेसे ते येण्याच्या अगोदर अशा पद्धतीने फोटो वगैरे काढून घेतले. गाडीला हार ते लावला, म्हणजे आपली अर्धी प्रोसेस याच्यामध्ये होऊन जाते. अशानंतर आम्ही एकानंतर एक, अगोदर आमच्या दोघांचा व्हिडिओ काढला, त्यानंतर पिहू आणि तिच्या पप्पांचा, त्यानंतर पुन्हा आमच्या दोघांचा पण आम्ही व्हिडिओ काढला. आणि हे आमचे आतिश भैया, मी त्यांच्यातसुद्धा थोडासा फोटो आणि व्हिडिओ काढून घेतले.
अशा पद्धतीने आम्ही थोडेसे इथे व्हिडिओ काढून घेतले. त्यानंतर तिथल्या लोकांनी चाबी दिली. पहिल्यांदा मिस्टरांनी चाबी घेतलेली आहे, नंतर पिऊ. आम्ही काय केलं, व्हिडिओ काढताना सगळ्यांनाच चाबी दिलेली आहे आणि आम्ही व्हिडिओ काढलेत मस्त आणि फोटो. आमच्याकडे वेळ पण होता ना, त्यामुळं आम्ही अशा पद्धतीने मस्त आपले थोडेसे व्हिडिओ काढून घेतलेले आहेत. आता त्यानंतर आम्ही काय केलं होतं, सगळ्यांना एकत्र चाबी द्या म्हटलं, म्हणजे आम्ही चौघे जण थांबलोय आणि त्यानंतर अशा पद्धतीने चाबी गाडीची घेतलेली आहे. माझी बहीण आली आहे. आता आम्ही गाडीची पूजा करून घेतोय. पहिले सुरुवातीला गाडीला हळद कुंकू अशा पद्धतीने लावून घेतलं आणि त्यानंतर छोटंसं एक स्वस्तिक काढणार आहे. परंतु काय झालं, काढता काढता थोडंसं मोठं झालेलंच आहे. आता इथे माझे पूजा करून झालेली आहे. त्यानंतर आता वैशू पूजा करून घेत आहे, हळद कुंकू लावून घेते ती आणि फुलं वाहणार आहे. कुठलीही काही खुशी असेल किंवा काही इव्हेंट असेल, माझी बहीण जर नसली ना की मला म्हणजे असं एकदम छान असं वाटत नाही. ती असली की एकदम भरभरून आणि एक प्रकारची वेगळीच खुशी वाटते. तसाही तिचा मला भरपूर आधार आहे बरं का, आणि त्यामुळं ती कुठलंही काही जरी असेल ना की लगेच तयार असते. ये म्हटलं ना की लगेच येते ती. बघा अशा पद्धतीने आता आम्ही इथे गाडीला ओवाळून पण घेतलेलं आहे मी आणि पिऊनं. इथं व्यवस्थित ते प्लेट नव्हतं, हे प्लॅस्टिकचं आहे ना, त्याच्यामुळं काय केलं आम्ही थोडंसंच ह्याच्यामध्ये कापूर टाकला आणि लवकर ओवाळून घेतलं आणि ते नंतर काय केलं खाली ठेवून घेतलं. त्यानंतर आतिश भैयानी पण गाडीची पूजा करून घेतलेली आहे. आणि आता ह्यांनी काय करणार, गाडीला नारळ फोडणार आहेत. सुरुवातीला काय त्यांनी हळद कुंकू वगैरे लावून घेतलेलं अशा पद्धतीने एकमेकांना, आणि गाडीलासुद्धा त्यांनी अगोदर हळद कुंकू लावून पूजा करून घेतलेली होती. आता त्या नारळ जे आहे ना आपलं, त्याच्यावरती त्यांनी काय करणार, कापूर ठेवणार आणि ते अशा पद्धतीने बघा लावून घेतलेलं आहे. आता गाडीला ओवाळून घेतलं त्यांनी चार ते पाच वेळेला आणि त्यानंतर ते नारळ असंच हातावर घेतलं त्यांनी आणि गाडीच्या भोवतालून अशा पद्धतीने ते फिरून आलेत. आणि आता काय करणार आहेत त्यांनी, जे आपला कापूर होता ना तो खाली टाकला आणि नारळसुद्धा फोडून घेतलं. त्यानंतर काय केलं, पेढे वाटप केले सगळ्यांना. तिथे भरपूर लोकं होते, त्यांचे पण पेढे वाटप. आता मिस्टरांनी पण गाडीला थोडेसे पूजा करून घेतली त्यांनी पण. त्यानंतर तरंगणी पण केलेली आहे. आता आम्ही सगळ्यांनी थोडंसं इथं उभं राहून व्हिडिओ काढला.
आणि त्यानंतर आम्ही थोडेसे इथे फोटो पण काढलेले आहेत बरं का. थोडेसे व्हिडिओ काढल्याच्या नंतर थोडेसे फोटो काढले. तिथे थांबलो आम्ही थोडा वेळ. आम्हाला तसाही भरपूर वेळ झालेला होता. आता त्यानंतर सगळेजण आम्ही गाडीमध्ये बसलो. अशा पद्धतीने आमच्या गाडीची पूजा झाली आणि गाडी पण निघाली. बहीण म्हणत होती घरी जाऊया म्हणून, तिच्या घरी पण पूजा करूया, परंतु आम्हाला वेळ होत असल्यामुळं काय केलं मग आता आम्ही निघालोय. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही गाडी घेतली. तुम्हाला गाडी आवडली का नाही ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. बघा आता गाडी घेऊन निघालो. आता आम्हाला पोहोचायला घरी पण भरपूर वेळ लागतो आणि त्यानंतर सुद्धा आपल्याला घरी गेल्यानं सुद्धा पूजा करायची बरं का. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. त्यासोबतच तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.